का भांडणं करताय रे तुम्ही? ए पिवड्याला दे की रे खायला. बघा आता पिऊला खायला आणलंय तर कृष्णानेच घेतलं या. कृष्णा, असं करायचं नसतं बाबू, पिवड्याला दे. पिऊ इकडे ग बाबू, इकडे ये. यो यो, दोघांनी वाटून वाटून खायचं असतं. ए ए दे पिवडीला दे. द्याय नाही. पिवड्या, पिवड्या बघ खायला कुठं ठेवले त्याने, खायला कुठं ठेवले? ए खाली ठेवू नको केला का? एक ताट वाटीन चमचा आणजा. हा कुठे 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 पिऊ, कुठे खाऊ? ए कृष्णा काढ ना वरती, काढ केला का त्याला, दे केला का? पिवडे हाण का त्याला, हाण पिहू, टाक एक ठोका त्याला, दे म्हणाव खायला, खायला दे म्हणाव, खायला दे म्हणाव. तो तुला हाणतंय, तुला हाणतंय. चाव त्याला, धर हात, धर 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 हात, चाव त्याला. त्याशिवाय कुठं करते? ए ए, ह्याच्यात टाक. ए कृष्णा टाक ह्याच्यामध्ये, दोघं जण खावा, असं करू जाऊ नका. टाक ना बाबा, हा टाक ना त्याच्यामध्ये. शंभू टाकू लाग र दोघांना. ए भांडणं करू नका की. पिहू ऐक की बाबू, तू त्याला दाजाला कशाला हाणते? आणि ही ताट पुसून आणला का, धुवून पुसून ते तर तसंच आहे सा धुतलंय पण ती पुसून घे ना. ती बघ ना तसंच आहे का. तुम्ही असं कसं खाता रे? पिवड्या तुला मंचुरियन खायचं का बाबू? पिवड्या गुचू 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 आलं माझे गुचू गुचू माझे बाबू गुचू गुचू चावलं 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 चावलं. आ, आ. हा टाक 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 टाक. ए मम्मीला पण ठेवू बर का. ओय सुपोत, लय खाऊ नका रे बाहेरचं, लय खाऊ नका, पोटात दुखल तुमच्या. हा पिवड्या, होय पिवड्या, इकडं बघ, इकडं बघ काय. ऊ ऊ पिहू, ए पिवड्या इकडं बघ की केवढा मोठा बाबा आहे. हो कोक बाबा बाबा बाबा. ए त्या पिवडीला ती खायला, तू काय रे तिकडं खाली ठेवू नको का, मच्छर बिच्छर त्या जेवणा जाते, तुला एवढं समजत नाही का? चलो खा बाबा.
तुला खा नाही दिलं त्याला खान.
खाओ खाओ जल्दी खाओ, मस्त मजे के साथ खाओ. आलं माझे बाबू कसं बालिका ते. हे पिऊच्या तोंडात एक चमचा घाल. हं? पिऊच्या तोंडात एक चमचा घाल, घाल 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 घाल. हा हा, खा. तो ते आ करते. हं. अरे वा, लगेच ओढ नको चमचा, दात तिचा येईन बाहेर उपसून. पिवड्या दात दाखव, दात दाखव. आ आ आ आ आ कर. आ ओके, व्हेरी गुड, टाळी दे. ओके हं, बस. दोस्ती कर, दोस्ती कर. पंच मार, पंच मार, पंच मार. हां थांब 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 थांब, आपी घे. हां ओके, बोट चाव, चल. हा बास बास बास. चला खावा आता. हे दे तिला एक घास. आक मंचुरियन टाकी तिच्या तोंडात.
अरे ह्यो गोळा कसला मंचुरियन एकटाच खातोय बघ की, ती कशी बघती बिचारे. पिहू.
द्याय नाही ती, द्याय नाही.
धर, उचल उचल, पळून जा. धर पिवड्या, धर.
टाकायला टोका. ह्याला
धर धर, जा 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 जा, पळ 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 त्या माग पळ.
टाक टोका, टाक, ठोक ठोक ठोका टाक.
पळ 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 पळ, हान हान त्याला जरा.
दे ना होय.
दे नाही, पळतोय. ए त्याला धर रे त्याला. हसते हसते, याला मजा वाटते.
धर, खा.
तिघांचे भांडणं करू नका, खावा. ए पूजा, तुझा बनेल घे आतमध्ये. कसले कपडे घालते काय माहिती.
हा.
आईच्या गावात. ओय सांडेल ती, सांडेल सांडेल तुला आणि मला घाल कुत्र्याला असं होईल. ते दे टाकून तिला चमचा दे दुसरा.
सोड, जावा दोघं बी, निघा.
आता बसा बॉम्ब बॉम्ब. आता काय खरं नाही गाड्या. चल बाबू चल, देतो मी, मी देतो, मी देतो.
नाही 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 नाही, आता आता तुम्ही दिलं तरी नाही घ्यायचं आम्हाला.
उयू. धर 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 धर, खा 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 खा, हे खा. कृष्णा गप किती दिन टाकून, मग टाकून दिल्यावर कळत तुला. कृष्णा खा बाबू, खा बाबू, खा बाबू, खा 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 खा.
तिला चिडावलंय ती.
कृष्णा तिला हात लावू नको आता. खा बाबू, खा खा.
बस बस खाली मांडी घाल.
उठ उठ, खा खावा खावा दोघं
बस. हा.
खा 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 खा.
धर, खा. खा आता चमच्याने बघ.
हा काय त्याच्यामुळे
ती बसते.
ए तू निघ.
हे, हे.
ए! खा खा खा, मारलं मारलं
नाही, खा खा बाबू, खा खा
पिवळी लय
मार.
खा खा बाबू.
चिडती याच्यावर.
ए, कृष्णा मजा मारतो का रे? पिवडीची मजा करतो काय आता? अयो दोन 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 दोन. कशी रागाने बघती तुझ्याकडे.
कृष्णा गाप की खाते, खाऊ दे.
पळवतय का मजा मारतय.
पिवळी हाण ना कृष्णा तुला.
माकाड तोंडाचं घेते सारखंच आहे का नाही का?
पिवळी हाण का त्याला रप्पा लावू एक.
हे चमचा फेकून घातला ना तुला कळेल मग. तो कसं वडतय, तो कसं वडतय.
ए का.
हसते आपण हसतोय म्हणून हसते.
हा.
ये तुझं.
येच. लय खाऊ नका. कृष्णा गपकी, कृष्णाला का तिच्या वाटत जातोय ला चार वेळा. नाही बाबू, नाही बाबू.
मी खाऊ?
खा.
मी खाऊ का? मी खाऊ का? मी मी मी
हम्म.
नाही गर्दी.
कृष्ण, कृष्णा गप की, तिला रडू नको का. ओ, तिच्या डोळ्यात हात घातलाय मी.
कृष्णा.
तिकट होता का हात तुझा? बघू.
मग काय?
नाही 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 बाबा, हाणतो त्याला तिकडे.
नको खाऊ, तुला बघते मी.
पिवड्या टाकताय तू का?
गेलं पळून ये. नाही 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 नाही, पिवड्या नाही. आता बसा बॉम्बा मारे. ए ए, ए, रत्ताळ्या, जा उठ आजीकड, नाही तर मम्मी हाणल तुला. उठ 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 की, पळ लवकर, नाही तर लय रेटला बघ तुला आता. नाही ना मा बाबू, हो की तुझं हो तुझं. ना अरे माझं बाबू, खा खा, बस खाली, खाली बस, खाली बस. नाही गेला ते, गेला ते, ते गेला. आ? हसते अजून माकडे. आलं बघ हे कार्टून. बस काय कृष्णा, तिला ताप देऊ नको आता, खाऊ दे.
मग बोलता नाही, बोलता नाही, बोलता नाही.
नाही नाही, खा खा खा. नो नो, अरे माझं पिल्लू, खा बाबू खा.
बस खाली खा.
ए तू ग बस. ए चला, ह्याला ह्याला धर, चल चल, त्याला तिकडच नाही.
बस खाली.
चल रे, चल कृष्णा, चल.
बस. खाली बसा.
चल.